नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आपण अशा परिसरामध्ये का जिथं वारंवार मोसंबी फळगळ ही समस्या खूप मोठी होती आणि त्याच्यामध्ये हा परिसर आहे खेरडा परिसर आणि याच्यामध्ये आपले एक शेतकरी आहेत आणि त्यांची फळगळ कशा पद्धतीत थांबल्या गेली, जेणेकरून ऑगस्ट महिन्यामध्ये जो दिला जाणारा माल आहे तर तो आतापर्यंत व्यवस्थित तग धरून आहे. तर आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू कशा पद्धतीत हे सारं झालं, जेणेकरून जे नवीन शेतकरी आहे, मोसंबी बागायतदार आहे, तर त्यांना ह्या व्हिडिओचा 100% फायदा होणार आहे. नमस्कार भाऊ, आपला पहिला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. मी देवीदास आसाराम आवारे, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तर याच्या आधीची कंडिशन म्हणजे प्रत्येक वर्षी आपली जी फळगळ व्हायची, तर ह्या फळगळीवर हे पहिली गोष्ट ही आहे की आपली किती प्रमाणात फळगळ व्हायची आणि आपलं याच्या मागं मोसंबीचं किती नुकसान होत होतं.
बर. तुम्हाला सविस्तर सांगायचं म्हणजे ही बगीचा 17 वर्षाचा आहे.
हम्म
तर आमचं हे धरणाचं पाणी आल्यामुळं इथं समजा लिचावट होणे, बाग फुटणे ही समस्याला आम्हाला सामोरं जावं लागलं.
हम्म हम्म हम्म
पण हे पाणी आल्याच्या नंतर आमचं 15 ऑगस्टाच्या नंतर इथं जास्त फळगळीचं प्रमाण वाढत होतं.
हम्म. थोडं आणखी.
फळगळीचं प्रमाण वाढत असताना आम्ही अनेक कृषी केंद्रवाल्या संघ म्हणजे सल्ला घेतला. त्यांच्या ज्यांना नाही ते गुण आला असं म्हणायला वाव ठरणार नाही.
हा हा हा.
परंतु असेच अचानक पैठणला जात असताना आदर्श गाव आपल्या पैठण तालुक्यामध्ये ज्यांना आपण समजतो की बुवा पैठण तालुक्यामध्ये लाखदवाडा असेल, आपेगाव, मायगाव, कातपूर हा जो गंगेकाठीचा परिसर म्हणजे कोहिनूर हिरा म्हणणार वाव ठरणार नाही. त्यांचा असे असणारे कृषीगाथाचे संचालक संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश भाऊ पोकळे यांचा आमची चर्चा झाली की बाबा माझ्याकडे मोसंबी झाडं आहे, पण आम्ही त्या झाडाला म्हणजे कंटाळलेलो आहे बुवा, माल थांबत नाही, गळतो तो, त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी पर्याय द्या. आमची त्या विषयावर चर्चा झाली आणि त्यांनी माझ्या शेतावर एक दिवस व्हिजिट दिली. त्यांनी आम्हाला फवारण्या दिल्या, औषध सोडायला दिले आणि त्या तसं ज्यांनी जे सांगितल्याप्रमाणे आम्ही ते केलं.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की आपलं दुकान नव्हतं त्यावेळेस आमची भेट झाली, त्यांनी आपला जो परिचय झाला तो पूर्ण युट्यूबवर झाला. म्हणजे पहिला तर परिचय होता, परंतु आम्ही जे काम करत होतो मोसंबी फळबागा ज्या जुन्या झालेल्या आहेत, ज्या खराब झालेल्या आहेत किंवा ज्यांचा माल टिकत नाही, गळतो. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना मोसंबी बागेमध्ये खूप अडचण येत होत्या, तर हे काम आम्ही पहिलंच करत होतो, परंतु त्यांना खूप उशिरा माहीत झाला आणि त्याच्यानंतर आमचा एकमेकाशी संवाद झाला, बोलणं झालं. त्याच्यानंतर मागच्या वर्षीची पोझिशन आणि आजची पोझिशन याच्यामध्ये काही फरक वाटतो?
त्याचं सांगायचं तात्पर्य एकच, मागच्या वर्षी आम्ही हा बगीचा 19 ऑगस्टला म्हणजे सुरुवात झाली ती गळण्याची, गळीची.
गळीची. बरोबर.
19 ऑगस्ट ते 19 सप्टेंबर पर्यंत आम्ही थांबलो. ह्या मग माल म्हणजे झाडावर किमान 20 टन माल होता.
बरोबर. हा.
20 टनापैकी आमचा 8 टन माल पूर्ण म्हणजे खाली आला.
पूर्ण पूर्ण म्हणजे सप्टेंबर पर्यंत.
सप्टेंबर पर्यंत.
आणि आजचा जो सप्टेंबर चालू आहे, आता हा सप्टेंबर महिना चालू आहे, तर ह्या बागेमध्ये किती टक्के गळ वाटते तुम्हाला?
आता मागच्या वर्षीच्या तुलनेत केलं माझ्या झाडावर म्हणजे माल थोडा कमी आहे. ठीक आहे, आमचं त्या माल कमी आहे, त्याच्यात बी समाधानी.
हा,
पण मागच्या वर्षी 20 टन माल होता, तर ते उपयोग नाही झाला.
बरोबर.
मागच्या वर्षीच्या मालात आणि मालात फार तुलना आहे. या वर्षी माल समजा भरल काय जो समजा त्या 35 किलो भरल किंवा 40 किलो भरल प्रति झाड.
बरोबर आहे, बरोबर आहे. प्रति झाड, हा, बरोबर आहे.
पण मागच्या वर्षीच्या याच्यात आणि या वर्षात लय बदल आहे, कारण की गळच नाही. म्हणजे आता आपण समजा या बगीच्यामध्ये फिरलो आणि मोसंबी समजा वेचून बी टाकल्या तर जास्तीत जास्त 3 क्विंटल निघेल.
बरोबर आहे. आता मधला जो टप्पा होता भापीचा, आपल्याकडे रोपडे झाडं सुद्धा आहेत.
आहे.
हा, रोपडे झाडं जवळजवळ 6 ते 7 वर्षाचे असते माझ्या अंदाजाने. रोपडे झाड आहेत, त्यांची गळ होत होती, ह्या झाडाची गळ होत होती. परंतु आता मध्ये जो भापीचा झटका झाला तर तो किती टक्के आपल्या झाडाला भाप लागली असं?
आपल्या वाफेचा प्रकार आहे का तो आपल्या झाडावर आलाच नाही.
<laughs> बरोबर. आणि जवळजवळ मित्रांनो सांगायचा मुद्दा असा आहे का आपल्याकडले जवळजवळ 90 ते 95% बागा असे आहेत का ज्यांच्यामध्ये भाप अजिबातच लागलेली नाही. आपलं एकंदरीत आपण जे सांगतोय त्या पद्धतीनं म्हणा किंवा आपली लक म्हणा, आपले जेवढे बगीचे आहेत, जेवढे शेतकरी आहेत आपले, त्याच्यातून क्वचित 4-2 जणांचं थोडंफार नुकसान झालं असेल, परंतु पूर्ण बागच व्हायला गेले असं कुठंच झालेलं नाही. आता राहिला खर्चाचा प्रश्न, जो खर्च आहे आपला, तर जो दरवर्षी होत होता त्याचप्रमाणे आहे का त्याच्यामध्ये थोडी घट झाली किंवा व्यवस्थित आहे?
मागच्या वर्षीचा खर्च सांगितला, माझे हे 260 झाड.
हा, बरोबर.
मागच्या वर्षी मी या झाडाला 45,000 रुपये खर्च केला.
260 झाड.
260 झाडाला. आता ह्या वर्षीचा खर्च काढला तर जास्तीत जास्त 25,000 रुपये.
25,000 म्हणजे 25,000
कमी खर्चात बी शेती झाली.
हा हा हा.
तुम्हाला शेतकऱ्यांना एकच सांगायचं की KRUSHIGATHA वाले हे चॅनल किंवा सुरेश भाऊ पोकळे यांच्या संपर्कात तुम्ही गेलात तर तुमचा निश्चितपणे कमी खर्चात शेती होती.
तुमचा हा मोठेपणा आहे की आम्हाला समजा आमच्या संपर्कात आले नाही, परंतु मित्रांनो याच्या पाठीमागचं खरं श्रेय मी शेतकऱ्यांना देतो. कारण मी काय सांगतो किंवा आपल्याला दुसरा जरी कोणी मार्गदर्शक असेल तर तो काय सांगतो, औषधं काय देतो, त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं आहे की शेतकरी काय करतो, जेवढं शेड्यूल आहे तेवढं करायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे जसं आवारे भाऊ हे खूप हुशार माणसं आहेत, खूप तज्ज्ञ आहे शेतीमध्ये, डाळिंबाचा प्लॉट सुद्धा त्यांच्याकडे. तर आपण फक्त दुसरा सांगतोय आणि आपण घेतोय या तत्वावर न राहता स्वतः अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या शेतीला काय लागतं हे पाहणं गरजेचं आहे आणि आपला खर्च हा वाजवीपेक्षा जास्त जायला नको हेही तितकंच महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठी त्यांची जे खरोखर तुमचे मी अभ्यासाला दाद देतो, कारण तुम्ही जे एक वर्षात तुमचा जो झालेला बदल आहे किंवा तुमची जी शेती करण्याची पद्धत आहे तर ती खूपच चांगली झालेली आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी तुमचं श्रेय असं मी म्हणतो. परंतु आता जे शेतकरी आहेत आपले, जे डाळिंब बाग करतात किंवा मग मोसंबीचा बाग करतात, तर त्यांच्यासाठी तुमचा मोलाचा सल्ला काय असेल?
मला एकच शब्द आठवतो आणि सांगायचं तात्पर्य एकच आहे की जसे गायनाचार्य असेल, कवी असेल किंवा एखादा इंजिनियर असेल किंवा एखादा महाराज असेल, जो ज्या शिष्याला जसं घडवतो
बरोबर.
तसं KRUSHIGATHA चॅनलवाले सुरेश भाऊ पोकळे शेतकऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की बुवा कमी फवारण्या घेणे, कामात तुम्ही सातत्य ठेवणे, बुरशीजन्य रोग असेल, कीटक समजा एक व्यवस्थापनचं असेल, जे शेड्यूल त्यांनी तयार समजा सांगितले आपल्याला काम सातत्याने करणे,
बरोबर. बरोबर बरोबर.
हे आपण केलं तर निश्चितपणे आपण कुठं वायाला जाणार नाही
बरोबर.
असं मी शेतकऱ्याला सांगतो.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की जे पण आपण करतोय ते एकदम काळजीपूर्वक करा. जे आपल्या झाडाला लागतं, झाड आपल्यासोबत बोललं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की झाड आपल्याशी बोललं पाहिजे.
बरोबर.
त्याच्यासाठी आपली बागात रोज चक्कर असणं गरजेचं आहे, जेणेकरून या झाडाला काय कशाची कमतरता, याला बुरशीयुक्त रोग लागला की वर याची फळं कशामुळं वर झाडावरती फळावरती बुरशी आली का कीटकांचा अटॅक झाला किंवा नवीन पालवी येत असेल तर तिच्यावर नागाळीचा अटॅक असेल किंवा इतर दुसऱ्या किडींचा अटॅक असेल, तर हा सर्व अटॅक तेव्हाच आपल्या लक्षात येतो ज्या वेळेला आपण बागेमध्ये चक्कर रोज असते. तर मित्रांनो, आता मोसंबी विषय असा आहे की बरेच जण सांगताना एक गोष्ट सांगून जातात की मोसंबी भारी रानात चालत नाही किंवा हलकं रान लागतं आणि हलक्याच रानामध्ये मोसंबी येते. तर आता तुमच्याकडं भारी पण रान आहे, हलकं पण रान आहे.
हो,
आता ह्या दोन्हीमध्ये तुम्ही तफावत कशी पाहता, नेमकं फरक काय वाटतो तुम्हाला?
भारी रानात मोसंबी येत नाही आणि हलक्या रानात मोसंबी येते, हा एक शेतकऱ्याचा कुठंतरी गैरसमज आहे.
बरोबर, 100%.
म्हणजे असं काही नाही बुवा, हलक्या रानातली मोसंबी भारी असती आणि 100% काळीच्या वावरात मोसंबी येत नाही.
येत नाही, हा.
हा विचार शेतकऱ्यांनी डोक्यातून काढायला पाहिजे. कारण माझं हे शेती का काळीचं आहे, इथं म्हणजे 50 फूट माती असते आणि 16 वर्षाचा माल म्हणजे बगीचा आहे हा.
हा, ओरिजिनल. बरोबर.
आतापर्यंत म्हणजे 12 वर्षापर्यंत आम्हाला इथं तकलीफ झाली नाही, माल गळणे,
सुरुवातीचे, हा.
समजा वाप लागणे, आता आत्ता रोग आला समजा, त्याचं जाऊ दे, हे साहजिक आहे, या नैसर्गिक प्रकारे.
बरोबर. बरोबर.
फक्त प्रॉब्लेम काय झाला आमच्याकडून, आम्हाला समजा पाणी कमी, ज्यावेळेस 2017ला दुष्काळ होता त्यावेळेस आम्हाला पाणी कमी पडलं, त्याच्यात त्यामुळं आम्ही थोडं निराश झालो, म्हणजे खर्चाला कुठंतरी कमी पडलो, पण जमिनीला नाव ठेवणं म्हणजे उचित नाही.
बरोबर. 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 मित्रांनो, तुम्ही ज्या पण वेळेस मोसंबी फळबाग असेल किंवा डाळिंब फळबाग असेल, डाळिंबासाठी निचऱ्याची जमीन लागते हे 100% खरं आहे, परंतु मोसंबीसाठी भारी जमीन ही चांगली असते आणि हलक्या जमिनीत सुद्धा मोसंबी येते. आता हा जो पट्टा आहे, मग बालनगर पट्टा असेल, खेरडा पट्टा असेल, ह्या भागामध्ये भरपूर प्रमाणात मोसंबीची फळगळ समस्या चालू आहे किंवा आज पण ती आहे. पण आज आपलं यश असं म्हणता येईल का, हा जो बगीचा आहे तर आपलं जे स्टेटमेंट चालू आहे, शेड्यूल चालू आहे, त्याच्यात आवरे भाऊचे कष्ट आहेत. तर ह्या हिशोबाने आजपर्यंत हा मोसंबीचा बगीचा जसाल तसा आहे. मोसंबी फळबाग सुद्धा हिरवीगार आहे, झाडाची क्वालिटी चांगली आहे आणि त्याच्यावरती जो माल आहे तर तो अजून किमान एक महिना तरी दमधरण असं 100% वाटतंय, जेणेकरून दिवाळी गाठू शकतो हा माल, याच्यात शंकाच नाही. तर मित्रांनो, घाबरून न जाता आपले ज्या गोष्टी आपल्याकडून कमी पडतायत किंवा झाडाला सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल किंवा झाडाला आपण बुरशीनाशक याच्यात दिले का, किंवा वरून मायक्रोन्यूटनची फवारणी झाली का, किंवा खालून आपलं जे मुळाद्वारे आपल्याला वॉटर सोल्युबल द्यायचे, किंवा त्याचबरोबर आपण खताचा डोस कसा देतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं ऑर्गॅनिक, रासायनिक आणि जैविक या तीन गोष्टी आपल्या जमिनीमधून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून 40% ऑर्गॅनिक, 20% जैविक आणि 40% रासायनिक ह्या जर गोष्टीचा अवलंब आपण व्यवस्थित जर केला तर निश्चितच आपली कोणतीही फळबाग असेल तर 100% सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? बरोबर.
बरोबर आहे.
हा, चालेल. तर वेळात वेळ दिला त्याच्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
तुम्ही माझ्या शेतामध्ये भेट दिली त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाकडून व शेतकऱ्याच्या तुम्ही इथं आलात त्याबद्दल मी तुमचे आभारी आहो.
<laughs>
आणि सर्व पैठण तालुक्यातील किंवा इतर आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके असतील, जिथं जिथं तुमचं यूट्यूब चॅनलचं जे प्रसार झालेला आहे, मी या तुम्ही आमच्या शेतामध्ये भेट दिली त्या भेटीच्या संदर्भात एकच सांगू इच्छितो की बुवा आपल्याला जमीन कोणती असो, हलकी असेल भारी असेल, पण कुठंतरी मार्गदर्शन सांगणारा माणूस
बरोबर.
बरोबर.
आपण त्या माणसाला जाऊन भेटलो आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं तर निश्चितपणे आपल्याला फायदा होतो. माझा अनुभव सांगत तात्पर्य म्हणजे आमची ही बगीचा काढण्याची स्थिती झालती.
बरोबर.
माझं कुटुंब एकत्रित कुटुंब असून तीन भावंडाचा कारभार एकत्र आहे. व आमच्या घरात चर्चा व्हायची की बुवा आपण खर्च करून राहिलो आणि मोसंबीचे तर पैसे यायना.
बरोबर.
बुवा मग बाहेर ते बी त्यांच्या मित्रमंडळात बसायचे की बुवा ऊस लावू, 3000 2400 असा भाव आहे.
बरोबर.
बुवा इथं आपल्याला काही पुरणार नाही. पण मी त्यांना 1-2 वर्षासाठी एक शब्द दिला की बुवा आपल्याला समजा कुठंतरी विश्वास, आम्ही याच्या आधी विश्वास टाकला पण त्या विश्वासाला आमचा तडा गेला, नाही गुन्हा आला असो.
हम्म.
पण शेतकऱ्याला एकच विनंती करतो की बुवा तुम्ही KRUSHIGATHA चॅनलचं जे दररोज त्यांचे व्हिडिओ येतात ते दररोज पाहा जा आणि मार्गदर्शन घ्या, असेच सांगू इच्छितो.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.